हा हॅलो नमस्कार, मी Sarika, Sarika's kitchen and ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर खूप दिवसानंतर व्हिडिओ आलेला आहे, कारण तसंच होतं, कारण मी हाच व्हिडिओ एडिट करत होते आणि हातातून मोबाईल निसटला आणि माझा डिस्प्ले गेला, त्यामुळे शूटच करता सॉरी एडिटिंग करता आलं नाही. मग नंतर म्हटलं चला दुसऱ्या मोबाईलमध्ये ईमेल I D टाकून एडिट करून अपलोड करावा. तर ईमेल I D तर टाकली, पण मला पासवर्डच लक्षात राहिलं नाही. मी ईमेल I D तयार करते वेळेस पासवर्ड टाकले, पण आता ना माझ्या लक्षातच नाही राहिलं. खूप विचार केला पण आठवणच आली नाही नेमका कोणता पासवर्ड टाकलेला आहे ते. तर खूप मला ना खूप टेन्शन आलं. म्हटलं आता एवढं आपण मेहनत करून हे करतो आहे, सगळ्या गोष्टी करतो, जेमतेम आत्ता कुठं सुरुवात केलेली आहे आता यूट्यूबमध्ये सुरुवातीलाच मी खूप काही गोष्टी मला माहिती पण नाहीत. मी असंच व्हिडिओ बघून मोबाईलमध्ये खूप काही गोष्टी शिकून घेते आणि शिकण्याचा प्रयत्न करते. तर मला वाटतं खरंच जे कोणी असेल ना, जे नवीन यूट्यूब चालू करणार असेल किंवा ज्यानं केलेलं आहे त्यांनी please password, email I D लिहून ठेवा, कारण ऐन वेळेला लक्षातच नाही राहत. असं होतं, माझंही तसंच झालेलं आहे. मला वाटलं असं आता आत्ता सुरुवात केली यूट्यूबमध्ये व्हिडिओ वगैरे हे करायचं, चॅनल काढायचं आणि जेमतेम फक्त शंभर सबस्क्रायबर झालेत माझे. आणि आता वाटलं काय इतकं हे करूनसुद्धा बंद करावं लागतं की काय असं वाटलं. पण <clears throat> काय झालं माहिती आहे का, भावाला मी सांगितलं, माझ्या भावाला असं असं झालेलं आहे म्हणून माझं ईमेल I D मी पुन्हा रिसेट करण्याचा प्रयत्न करते दुसऱ्या मोबाईलमध्ये, पण होत नाही, कारण पासवर्ड लक्षातच नाही राहिला माझ्या. आता काय करायचं म्हटलं तर <clears throat> त्यांनी सांगितलं की टेन्शन घेऊ नको, आपल्याला पासवर्ड नंतर रिकवर करता येतं, तू बिनधास्तपणे टाकत जा व्हिडिओ. त्यामुळं कुठं मला शेवटी मला थोडंसं बरं वाटलं, कारण कारण अगोदर खूप टेन्शन आलं होतं. आपण इतकं मेहनत करून आता कुठं सुरुवात केली आणि लगेच आता यूट्यूब चॅनल बंद करावं लागतं की काय असं वाटलं होतं. कारण आपण व्हिडिओ टाकलं टाकत जा पुढे <clears throat> जर थोडे सबस्क्रायबर वगैरे वाढले आणि नंतर असंच <clears throat> मोबाईलचा वगैरे जर प्रॉब्लेम आला आणि नंतर आपल्याला पुन्हा दुसऱ्या मोबाईलमध्ये ईमेल I D जर किंवा चॅनल हे टाकायचं असेल तर आपलं, तर पुन्हा आपल्याला प्रॉब्लेम येईल, म्हणून मला खूप टेन्शन आलं होतं. पण फायनली काय आता टेन्शन नाही आहे, आपल्याला पासवर्ड रिकवर करता येतं येतो. त्यामुळं आता हे व्हिडिओ मी एडिट करते आणि सकाळी सकाळी नाही तर मुलांसाठी puribhaji करते. बटाट्याची भाजी आणि पुऱ्या करायच्या होत्या आणि पुऱ्या मी इथं ऑलरेडी झालेल्या आहेत माझ्या. मी बटाट्याची भाजी करते आता. बटाटे कांदा कापून घेतले आणि जिरे मोहरी टाकून लाल तिखट, हळद आणि मीठ टाकून ना अशी फोडणी परतून घेते आणि त्यामध्ये बटाटे किसून घेतलेले, सॉरी चिरून घेतलेले आहेत ना, ते आता टाकून घेते आणि हलकंसं फ्राय करून घेते. आणि फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं अशी साधी सिंपलच करते, कारण शेंगदाण्याचं कूट वगैरे काही टाकलेलं नाही मी. असं मुलांना साधीच बटाट्याची भाजी आवडते आणि त्यामध्ये ना मॅगी मसाला टाकलेला आहे, त्यांना खूपच आवडतो. त्यामुळे मी इथं एक मॅगी मसाल्याचं पाऊच टाकून घेते. अशा पद्धतीनं puribhaji केलेली आहे सकाळी सकाळी.